हॅलो, नमस्कार मित्रमैत्रिणींनो. माझ्या सर्व मित्रमैत्रिणीचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या या छोट्याशा ब्लॉगमध्ये, यूट्यूब चॅनलमध्ये, जिचे नाव आहे Sangita Patil. तर मित्रमैत्रिणींनो, आज बोलूया आपण आयुष्याची एक्सपायरी डेट आणि मैत्रीचं चिरंतन नातं. तर ज्या क्षणी आपण या जगात डोळे उघडतो त्याच क्षणी आपल्या आयुष्याची एक्सपायरी डेट निश्चित होते. ही एक अशी सत्य आहे जी आपण नाकारू शकत नाही. प्रत्येक वस्तू, प्रत्येक गोष्ट आणि अगदी प्रत्येक नातंही एका निश्चित काळासाठीच असतं. नेहमी वापरात येणाऱ्या भाज्यांची एक्सपायरी म्हणजे त्यांचं नासणं. औषधाची एक्सपायरी म्हणजे त्यांचा प्रभाव संपणं आणि सामानाची एक्सपायरी म्हणजे ते निरुपयोगी होणं. अगदी त्याचप्रमाणे माणसाची एक्सपायरी म्हणजे त्याचा मृत्यू. तर जगातली बहुतांश नातीही एका ठराविक कालावधीनंतर संपतात. कधी ती गैरसमजामुळे तुटतात, कधी स्वार्थापायी ती संपुष्टात येतात. तर तसेच नात्यांची एक्सपायरी म्हणजे एकमेकांवर चिखलफेक करणं, एकमेकांचे पाय खेचणे. जेव्हा दोन व्यक्तीमधील विश्वास आणि प्रेम संपतं तेव्हा त्या नात्याला एक्सपायरी जवळ येते. पण या सगळ्यांमध्ये एक नातं असं आहे जे कधीच एक्सपायरी होत नाही. ते नातं म्हणजे मैत्री. मैत्रीला कोणतीही सीमा नसते, कोणत्याही नियमांचं बंधन नसतं. मैत्रीमध्ये कोणतीही अपेक्षा नसते. तिथे फक्त असतो निखळ आनंद, एकमेकांना आधार देण्याची भावना आणि एक अतूट विश्वास. उलट खरी मैत्री ही काळानुसार अधिक घट्ट होते. जसं जुनं सोनं अधिक मौल्यवान होतं, त्याचप्रमाणे जुनी मैत्री अधिक विश्वासात आणि मौल्यवान होते. मैत्रीचं नातं कधीच एक्सपायरीच्या मर्यादित बांधलेलं नसतं, कारण ती एक गुंतवणूक आहे. ही गुंतवणूक पैशाची किंवा स्वार्थाची नसते, तर ती विश्वासाची आणि प्रेमाची असते. म्हणूनच आपण आपल्या आयुष्यात मैत्रीच्या नात्याला जपलं पाहिजे, कारण हे एकच नातं असं आहे जे आपल्याला एक्सपायरी डेटच्या भीतीपासून मुक्त करतं. हे नातं आपल्याला आयुष्यभर साथ देतं. बरोबर ना मित्रमैत्रिणींनो?
तर तुम्हाला कसा वाटला माझा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्कीच लाईक, कॉमेंट्स आणि शेअर करा. आणि हो, नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या पेजला फॉलो करत राहा. चला तर मित्रमैत्रिणींनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ सर्वांना.